SQAAF मध्ये आपल्याला कमी मार्क मिळाले का? तुम्हाला परत व्यवस्थित करायचे आहेत का तुमचे मार्क? तर चला बघूया मित्रांनो कशा पद्धतीने करता येईल. बघा या ठिकाणी प्राप्त गुण चारशे सव्वीस आहे, पण तुम्हाला वाटत असेल की जास्त झाले, कमी करायला पाहिजे किंवा कमी मार्क झाले जास्त करायला पाहिजे, तर या ठिकाणी खाली बघा आपल्या प्रतिसादात आपल्याला बदल करता येतो. ठीक आहे, तर या ठिकाणी एक पॉइंटर घेऊया आपण, म्हणजे तुम्हाला कळायला सोपं जाईल. ठीक आहे मित्रांनो, तर तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, SQAAF मध्ये गेल्याच्या नंतर, लॉग इन केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्या प्रतिसादात आपण बदल करू शकतो आणि मार्क कमी करायचे असतील तर कमी करू शकतो, वाढवायचे असतील तर वाढवू शकतो. तर आपल्या प्रतिसादात बदल करा याला तुम्ही क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी बघा आपण आपल्या प्रतिसादात बदल करू इच्छित आहात का, तर होय म्हणा. होय केल्याच्या नंतर आता याच्यामध्ये सर्व मानके तुम्हाला दिसत आहेत. तुम्हाला ज्या प्रतिसादामध्ये बदल करायचा आहे त्या प्रतिसादाला क्लिक करायचं. क्लिक करून झाल्याच्या नंतर तुम्ही इथे स्तर बदलू शकता, स्तर तीन वगैरे करू शकता. स्तर तीन करून झाल्याच्या नंतर इथे सबमिट करायचं. ठीक आहे, असं तुम्हाला जे जे पाहिजे ते ते तुम्ही या ठिकाणी बदल करू शकता. ठीक आहे, जे जे पाहिजे ते ते तुम्ही इथे बदल करा. बदल केल्याच्या नंतर या ठिकाणी सबमिट करायचं. सबमिट केल्याच्या नंतर आहे ना तुम्ही काय करायचंय, तुम्हाला वाटतं की आता सगळं भरून झालेलं आहे, मार्क माझे कमी करून झालेले आहेत किंवा वाढून झालेले आहेत, कारण एकदम कमी स्तर पण ठेवू नका मित्रांनो, थोडंसं स्तर वरच ठेवायचं आहे. ठीक आहे, हे झाल्याच्या नंतर तुम्हाला इथे पूर्ण सबमिशन, आपला प्रतिसाद पूर्ण करायचा आहे. आपला प्रतिसाद पूर्ण करावर क्लिक करा आणि त्याच्यानंतर या पॉइंटवर क्लिक करून हे सगळं बघा प्रतिसाद नोंदवलेली मानकं या ठिकाणी दिसतात. ओके, याला क्लिक केल्याच्या नंतर खाली बघा प्रतिसाद न नोंदवलेली मानकं एकही नाही. इथे मला पूर्ण सबमिशन, आपला प्रतिसाद पूर्ण करा, याला तुम्हाला क्लिक करायचंय. ठीक आहे, याला क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुमचा प्रतिसाद पूर्ण झालेला आहे आणि इथे आता तुम्हाला मार्क बघा चारशे सव्वीस होते ते चारशे चोवीस मार्क झालेले आहेत. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जर वाटलं की मला अजूनही त्याच्यामध्ये बदल करायचा आहे तर तुम्ही अजूनही त्याच्यामध्ये बदल करू शकता. इथे बघा आपल्या प्रतिसादात बदल करा याला क्लिक करून तुम्ही परत तुम्हाला जो स्तर पाहिजे, जो स्तर नकोय त्या स्तरानुसार तुम्ही परत त्याच्यामध्ये एडिटिंग करू शकता आणि त्या त्यानुसार त्या त्यानुसार तुम्ही आपली टक्केवारी ठरवू शकता. एकदम कमी टक्केवारी असणे सुद्धा घातक आहे आणि एकदम जास्त असणे सुद्धा घातक आहे. त्याच्यामुळे थोडंसं अवरेजली क, क प्लस, ब, ब प्लस इथपर्यंत तुम्ही ठेवा. तर अशा पद्धतीने तुम्ही आपल्या प्रतिसादामध्ये बदल करून मार्क कमी जास्त करू शकता. चला मित्रांनो, मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय, टेक केअर.